नमस्कार, Nagarsangharsh न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. मांजरसुंबा येथे माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विकास निधीतून 6 कोटी 81 लाख 61 हजार रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संसद रत्न खासदार डॉक्टर Amol Kolhe यांच्या हस्ते करण्यात आला.
शिवारात राबणारा बोले बळी राजा, सांगतोय झटणारा कामगार माझा. माय बहिणीची आली काळजाची हाक, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. हो, श्वास वाहतो उरात एक राष्ट्रवादी, ध्यास हाच अंतरात एक राष्ट्रवादी. या इमान राखूया, बंधनास जागूया, स्पंदनात एक नाद राष्ट्रवादी राहूया. गाजू दे दिशा दिशात आणि अंबरात, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. घेऊनी नवी उमेद पर्व घडवूया, चालण्या प्रकाश वाट ध्येय साथीला. एक रंग होऊया, महाराष्ट्र सजवूया, या विकास चळवळीत एकजूट होऊया. ना कधीही सोडूयात साहेबांची साथ, राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा उजळेल राष्ट्रवादी, केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा उजळेल राष्ट्रवादी, केला इरादा पक्का.
मांजरसुंबा येथील 6 कोटी 81 लाख 61 हजार रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संसदरत्न खासदार डॉक्टर Amol Kolhe यांच्या हस्ते करण्यात आला. माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या निधीतून ही सर्व कामे मार्गी लागली आहेत. यामध्ये गोरक्षनाथ गड येथे पर्यटन विकास कामासाठी 78 लाखांचा निधी देण्यात आला होता. तसेच गोरक्षनाथ गड रस्ता मजबूतीकरण, डांबरीकरण लोकार्पण सोहळा देखील पार पडला. यासाठी 3 कोटी 30 लाख रुपये निधी देण्यात आला. मांजरसुंभा ते पिंपळगाव माळवी रस्ता डांबरीकरणासाठी 2 कोटीचा निधी देण्यात आला. गोरक्षनाथ गड घाट रस्ता इथे स्ट्रीट लाईट बसवण्यात आली असून यासाठी 5 लाखाचा निधी दिला असून यामुळे संपूर्ण गोरक्षनाथ गडाचा रस्ता हा प्रकाशमय झाला आहे. ST लाईनसह 100 केव्ही क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरचा देखील लोकार्पण सोहळा यावेळी करण्यात आला असून यासाठी 8,61,000 रुपयांचा निधी देण्यात आलाय. तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव शेळके पाटील यांच्या विकास निधीतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या खोल्यांसाठी 20 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. त्या खोल्याही पूर्ण झाल्या असून त्याचा लोकार्पण सोहळा देखील यावेळी पार पडला. तसेच खंडोबा रस्ता मजबूतीकरण व डांबरीकरण करण्यात आलं असून यासाठी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. याचाही लोकार्पण सोहळा काल पार पडला. त्याचबरोबर पाझर तलाव दुरुस्तीसाठी 10 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. याचाही लोकार्पण सोहळा काल पार पडला. मांजरसुंबा गावामध्ये एकाच दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचा लोकार्पण सोहळा प्रथमच होत आहे. माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी या सर्व कामासाठी मोठा निधी राज्य शासनाकडून मंजूर करून आणला होता. तसेच या कामाच्या लोकार्पणासाठी खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनाही या गावामध्ये आणले. मांजरसुंभा गावकऱ्यांनी खासदार डॉक्टर Amol Kolhe व माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांचे गावामध्ये जंगी स्वागत केले. त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं फुलाची उधळण करण्यात आली. जागोजागी फटाकड्यांची आतिषबाजी यावेळेस करण्यात आली. तसेच महिलांनी ठिकठिकाणी त्यांचे औक्षण करून स्वागत केले. या प्रसंगी साहेबा कदम यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. अनेक विकास कामे करण्याची इच्छा आहे, परंतु राज्य शासन विरोधी आमदारांना निधी देत नसल्याची खंत यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केली. परंतु आपले सरकार लवकरच येणार असून सरकार आल्यावर ती राहिलेली सर्व कामे मार्गी लावू असं आश्वासन यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलं. तर जे सत्य आणि तत्व बदलत नाही त्यांना निधी मिळत नाही अशी बोचरी टीका खासदार Amol Kolhe यांनी सरकारवर केली. तसेच माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या कामाचं कौतुक केलं.
तर हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे की जे कोणी विरोधातले आमदार खासदार असतील त्यांना निधी द्यायचा नाही. निधी कोणी स्वतःच्या खिशातून देत नाही. जनतेच्या टॅक्सच्या पैशाचा हा जो विनियोग असतो हा जनतेसाठी करणं यालाच आपण निधीचं वितरण करणं म्हणतो आणि त्यामध्ये अशा पद्धतीचं राजकीय भेदाभेद होणं हे खरं तर दुर्दैवी आहे. म्हणजे आपण कायम असं म्हणतो की ज्यांनी तत्व आणि सत्व बदलली नाहीत त्यांना आजकाल निधी मिळत नाही. पण असं असताना प्राजक्तदादांच्या माध्यमातून हे जे स्ट्रीट लाईटचं काम झालं आणि गावाला जवळपास 7 कोटी रुपयांचं झालं, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि विशेषतः अशा वातावरणात गोरक्षनाथांच्या प्रांगणात आपण उभे आहोत, म्हणजे जर नवनाथ भक्तीचा आपण बारकाईनं वाचला तर स्त्री राज्यातून मच्छिंद्रनाथांना काढण्यासाठी जेव्हा गोरक्षनाथ गेले होते असं नवनाथ भक्तिसार सांगतो, त्या मृदुंगातून चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया असे बोल उमटत होते. आजकाल महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर कधी कधी असं वाटतं की चलो उस साइड ईडी का नोटीस आहे असं वातावरण सध्या निर्माण झालेलं असताना मी प्राजक्तदादांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की तत्व आणि सत्व या दोन गोष्टींसाठी महाराष्ट्र ओळखला जातो. हे तत्वाच्या आणि सत्वाच्या बाजूने प्राजक्तदादा ठामपणे उभे राहिले, याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
या ठिकाणी येताना ज्या स्ट्रीट लाईटचं नुकतीच काही दिवसापूर्वी आपण बसवली, त्याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांचे लाडके खासदार Amol Kolhe साहेबांच्या हस्ते बटन दाबून त्या ठिकाणी आपण लोकार्पण त्या स्ट्रीट लाईटचं केलेलं आहे. आणि त्याच्या आधी हा रस्ता जो गडावर येतो त्याचं डांबरीकरण ते देखील आपल्या निधीमध्ये पूर्वी काम झालं होतं. मला वाटतं बहुतेक काही लोकांनी कळ दाबायचा उद्योग केलेला दिसतोय आधी बहुतेक, पण हे DPDC मधून माझं जे पत्र गेलं होतं त्याच्यामधनं हे काम झालेलं आहे. मी आता अधिक वेळ या ठिकाणी खरं घेऊ इच्छित नाही, कारण आपली मेन सभा तिकडं पिंपळगाव माळवीला कोल्हे साहेबांना तिकडं ऐकण्यासाठी खूप लोक जमलेली आहेत, त्यामुळे जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. परंतु सातत्यानं माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये जे मला शक्य होईल तेवढा प्रयत्न निश्चितपणे आपल्या इथे येणारा गडावरचा रस्ता असो किंवा इथली स्ट्रीट लाईट असो, जे माझ्या परीने करता येईल तेवढा करायचा प्रयत्न आहे. अजूनही काही विषय बाकी आहेत. मी आता विचारलं डीपी बसवायची, मला वाटलं एक 2-4 लाखात 2-3 लाखात बहुतेक होईल. डीपी 25चाच ट्रान्सफॉर्मर म्हटल्यावर म्हणून म्हटलं जरा सो खर्चातून घोषित करावं की काय, पण मी नंतर डोकं लावलं, म्हटलं पोल किती लागतील विचारून घेऊ, तर बहुतेक 80 पोल लागणार आहेत. 50 लाखाचं काहीतरी एस्टिमेट जाते, 48 म्हणजे 50 लाख. तर निश्चितपणे खरं मला वाटत नाही हे सरकार सध्या आम्ही घड्याळाच्या चिन्हावरच्या लोकांना काय खूप सगळे देऊ इच्छित काय, आम्ही मागितलं तरी काय मिळत नाही, पण थोडं थांबा, आपलं सरकार आल्यावरती निश्चितपणे या ठिकाणी 8-10 महिन्यामध्ये येणारच आहे. ते काय कोणी ज्योतिषाची गरज लागणार नाही सांगायला. निश्चितपणे आता थोडं थोडं करत आणले, पण ट्रान्सफॉर्मरचं नक्की देऊ. मला वाटतं पूर्वी इथं जी लाईट आलेली आहे पूर्वी सर्वात सुरुवातीला, त्यावेळेस मुळा प्रवरा सहकारी संस्था राहुरी तालुक्यातून वांबोरीतून खाली आमचे वडील मुळा प्रवराचे चेअरमन असताना त्यावेळेस इथं लाईट, त्यावेळेस तर मतदारसंघही नव्हता इकडं, पण त्यावेळेस पूर्वी इथं लाईट आलेली आहे. निश्चितपणे ट्रान्सफॉर्मरचं थोडंसं आहे, आत्ता सध्या मी उगाच काय सांगण्यात मजा नाही, कारण की मी जरी मागितलं, मागून मागून थकलो, पण हे सरकार मला काय जास्त विरोधी पक्षाच्या आमदारांना खूपसं काय देत नाही. पण एक 8-10 महिन्यानंतर निश्चितपणे माझी या ठिकाणी श्रद्धा आहे आणि म्हणून आल्यावरती हे विषय देखील पूर्ण करायचा प्रयत्न करेल.
साहेब, मला या ठिकाणी नक्की सांगायचंय, जर मांजरसुंब्याचा 25 वर्षाचा इतिहास पाहिला, पूर्वीचा इतिहास पाहिला तर साहेब आम्हाला माजी आमदारांनी 5 लाख रुपये दिले सभा मंडपासाठी. 25 वर्ष साहेब आम्ही गावाने एक शिक्की मतदान केलं. साहेब 2.5-3 वर्ष झाले, तुम्ही आम्हाला जवळजवळ 2.5 ते 3 वर्षात जवळजवळ 7 कोटी रुपये दिले. 7 कोटी रुपये गावाला दिले साहेब. आम्ही पुढचे 25 वर्ष जरी माझ्या आमदारांना निवडून दिलं असतं, मागचे तर 25 वर्ष दिले, पण पुढचे जरी 25 वर्ष निवडून दिलं असतं तरी आम्हाला 7 कोटी काय आले नसते गावाला. एक विषय मांडतो साहेब, आपण आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत पहिल्यांदाच नेते विकताना पाहिले. साहेब, आमचा नेता स्वाभिमानी आहे, ह्यो आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारसंघाला मतदारांना अभिमान आहे साहेब. आमचा नेता खोक्या मागला नाही, महाराष्ट्राच्या विचारा मागला आहे. ही 100% आम्हाला या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे साहेब. कारण की आणि एक विषय सांगतो सन्मान्य डॉक्टर कोल्हे सर, आपण आणि दादा तुमच्यासारख्या विचाराची महाराष्ट्राला गरज आहे साहेब. तुम्ही लढत राहा, आमची जनता ही सर्वसामान्य जनता साहेब. तुम्ही ज्यावेळेस दादा तुम्ही खासदार ज्यावेळेस विधानसभेत दिल्लीत विषय मांडता साहेब, इतके शेतकऱ्यांविषयी पोटतिडकीने विषय मांडता, आम्हाला खूप आनंद वाटतो साहेब. आमचं वाली कोणी नाही, सर्वसामान्य माणसं वाली कोणी नाही. तुम्ही साहेब ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्याचा जनाक्रोश मोर्चा काढला, आमचे सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न मांडले, त्यावेळेस साहेब आमचे खासदार इकडे साखर वाटीत दिसत होते गावगाव. ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत होते, किलो किलो साखर वाटत होते गावगाव साहेब. तेरड साहेब ते म्हणले खासदार साहेबांचा साखर आहे तर माझ्या सर्वसामान्य गरिबाची चहा पत्ती त्या म्हणे सगळं गाव चहा करू.
यावेळी खासदार डॉक्टर Amol Kolhe, आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते गोरक्षनाथ महाराजांची आरती करण्यात आली. यावेळी मांजरसुंबा गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.